राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार तसंच प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या मान्यतेनं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी कोकण आयुक्तांकडे 12 नगरसेवकांच्या गटाची स्थापना केली आहे. ज्येष्ठ नगरसेवक अशरफ शानू पठाण यांची ठाणे महानगरपालिकेच्या गटनेतेपदी निवड केल्याचं पत्र जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी कोकण विभागीय आयुक्तांना सादर केलंय. नुकत्याच झालेल्या ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे 12 नगरसेवक विजयी झालेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी आपल्या 12 नगरसेवकांसह कोकण विभागीय आयुक्तांची भेट घेऊन गटस्थापना करत असल्याचं पत्र दिले. ठाणे महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा स्वतंत्र गट आता असणार आहे. दरम्यान माजी विरोधी पक्षनेते अशरफ शानू पठाण यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. अशरफ शानू पठाण हे ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक असून मागील सत्रात त्यांनी विरोधी पक्षनेतेपदही भूषवलंय. ते यंदा सलग प्रभाग क्रमांक 32 मधून तिसऱ्यांदा नगरसेवक झाले असून आपलं पॅनल त्यांनी मोठ्या फरकानं जिंकलं आहे.